हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला डिरेक्टली भेटते आहे डोंबिवलीला. तर डोंबिवलीला आलेली आहे मी ते काकांच्या मुलीच्या डोहाळ जेवणासाठी. तर डोहाळ जेवणाला सुरुवात करण्या अगोदर पहिल्यांदा आपण गावच्या आणि म्हणजे माहेरच्या आणि सासरच्या देवाला आपण इथे गारणं घालून घेतलं. त्यानंतर आता तिची बहीण ओटी भरून घेते, म्हणजे माहेरची ओटी पहिल्यांदा भरली जाते. तर तो म्हणजे ते काय कॅप हे करताना आलं, शूट करताना आलं, कारण की गडबडी गडबड झाली पूर्ण सगळी अशी. त्यामुळे डोहाळ जेवण म्हणजे नक्की काय, तर त्या म्हणजे आधी ही त्याची बहीण ओटी भरून घेते. डोहाळ जेवण म्हणजे नक्की काय असतं असा सगळ्यांनाच प्रश्न पडतो की बाबा आत म्हणजे आता जास्त करून रीतिरिवाज झालेले आहेत की डोहाळ जेवण प्रत्येकाचं असं फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा केलं जातं. तर डोहाळ जेवण म्हणजे नक्की काय असतं, तर महिलेच्या गर्भात साधारण पाचव्या महिन्यात म्हणजे लेडीजला ज्या वेळेला गरोदर राहते महिला, तर त्यावेळेला पाचव्या महिन्यात बाळाची स्पंदने जाणू लागतात, म्हणजे त्याला अवयव फुटायला लागतात. आणि बाळाच्या काही इच्छा असतात ना, तर त्या त्या पूर्ण त्या आईला कसं आईला काय नाही काहीतरी खावंसं वाटतं, त्याला डोहाळे जेवण म्हणजे त्याला डोहाळे लागले असे म्हणतात. म्हणजे पहिले तीन महिने लेडीजला काय म्हणजे खावंसं वाटत नाही, तर त्यामुळे नंतर सातव्या महिन्यानंतर तिची पूर्ण व्यवस्थित वाढ व्हावी आणि व्यवस्थित बाळाला कसं म्हणजे पूर्ण अवयव फुटलेले असतात, तर त्यानंतर पूर्ण अवयव त्याला आलेले असतात, तर ते साधारण सा म्हणजे साधारण सातव्या महिन्यात बाळाची पूर्ण वाढ झालेली असते. आणि त्यानंतर बाळाला जास्त अन्न पुरवठा म्हणजे अन्न पुरवठा लागतो. त्यामुळे महिलेचे कसे डोहाळे जेवण म्हणजे डोहाळे जेवण आपण करतो आणि म्हणजे आईचे चोचले आपण पूर्ण करतो, त्यालाच डोहाळे जेवण असे म्हणतात. तर म्हणजे कसं प इथे डोहाळे जेवण आता म्हणजे एकेकाने ओटी भरून घेता येत आता. त्यानंतर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे घरच्या घरीच असं इथे डोहाळे जेवण. पहिल्या काही ह्या म्हणजे पूर्वीच्या काळी ह्या अशा काही प्रथा नव्हत्या की डोहाळे जेवण वगैरे, तर आताच्या सगळ्या प्रथा निघालेल्या आहेत. आणि आपण थोडक्यात जरी ह्याला बोललो तरी चालतो की म्हणजे येणाऱ्या बाळाचं आपण स्वागत करतो आहोत, तर हे बोललात तरीही चालेल. आणि काय काय कसं मुहूर्त काढून वगैरे पण असं डोहाळे जेवण करतात, तर तर त्या पद्धतीने आता इथे म्हणजे घरच्या घरीच असं सगळं इथे डोहाळे जेवण आता गीताचं चालू झालेलं आहे. आणि काय झालं, खूप दिवसानंतर फॅमिली भा माहेरची फॅमिली मला इथे भेटली, कारण की काही फंक्शन असतील तरच एकत्र होतो, त्यानंतर काही कोणाची म्हणजे कोणाचीच काही भेटगाठ होत नाही. कारण की तुम्हाला माहिती आहे धावपळीच्या जगामध्ये की सग म्हणजे कसं सगळ्यांना कोणालाच वेळ नसतो की बाबा कामामुळे, तर त्यामुळे इथे आता गीताचं डोहाळा जेवणामुळे कसं माहेरची मंडळी पण भेटली आणि इथे मस्त असं तिचं डोहाळा जेवण आता इथे होत आहे. तर त्यानंतर स्वाती पण आलेली आहे, तर स्वाती पण तिची ओटी भरून घेईल, तर त्यानंतर मग मी पण भरेन ओटी. तर इथे अशा पद्धतीने घरच्या घरी असं डोहाळा जेवण गीताचं, आणि पहिल्यांदाच कसं पहिल्याच वेळेला डोहाळा जेवण हे करतात.
डोहाळ जेवण करताना म्हणजे काय काय जण कसं स-, ओट म्हणजे मुहूर्त काढून पण करतात. म्हणजे ज्यांचं आता म्हणजे कसं मुहूर्तावरती वगैरे काय गोष्टी करत असतील तर ते तर मुहूर्तावरती पण करतात. तर काही काही जण सकाळी पण प्रोग्राम ठेवतात. म्हणजे कसं जी डे आता ही लेडीज असते की गरोदर महिला असते तर तिला म्हणजे कसं त्या दिवशी अशी प्रथा आहे की डोहाळ जेवण झाल्यानंतर आपण सासरी न थांबता माहेरी जातात. एक दिवस का होईना पण आपण माहेरी जातात ते. तर त्यामुळे इथे म्हणजे स-, दुप संध्याकाळीच ठेवलेलं आहे. म्हणजे कसं ओटी भरून कार्यक्रम, ओटी भरणीचा कार्यक्रम झाला की माहेरी जाऊ शकतात. तर त्या ह्याच्याने. आणि म्हणजे कसं आणि काय काय म्हणजे पंचपक्वानांत वगैरे का, कारण की महिलेला कसं एवढे दिवस आता ज्या वेळेला हे असते प्रेग्नेंट असते ना, तर त्यावेळेला प-, एक सुरुवातीचे काही दिवस तिला अन्न वगैरे जात नाही. तर त्याच्यानंतर म्हणजे हे सगळे गोड आंबट तिखट पदार्थ ह्या वेळेला कसं पंचपक्वान्न असे समोर ठेवतात. त्यानंतर असं मस्त असा कार्यक्रम गर्भवती महिलेच्या आवडतीचे प्र-, पदार्थ जे सगळे असतात ना ते, आणि तिच्या म्हणजे तिची खूप काळजी घेतली जाते त्यानंतर, कारण की पूर्ण असं बे म्हणजे जो आतमध्ये गर्भ वाढत असतो तो पूर्ण तयार झालेला असतो, तर त्यानंतर तिला पूर्ण विश्रांतीची गरज असते. तर त्यामुळे हे डोहाळ जेवण झाल्यानंतर काही काही लेडीज माहेरी जातात. तर अशा पद्धतीचं हे डोहाळ जेवण, डोहाळ जेवण म्हणजे नक्कीच काय असतं तर हे तुम्हाला थोडक्यात मी सांगितलं. तर इथे आता मी पण ओटी भरून घेते. डोहाळ जेवण वगैरे झालं त्यानंतर चहा पाण्याची व्यवस्था. तर इथे चहा आणि नाश्ता पण होता आणि दुपारी जेवण पण होतं. तर दुपारी मस्त असं जेवण पण केलं, कारण की इथून खूप लेट निघालेलं, तर तिकडे जेवण झालं. त्यानंतर डोहाळ जेवणाचा मस्त असा कार्यक्रम झाला. त्यानंतर ओटी वगैरे भरली ते तुम्ही बघितलात. आणि आता इथे आपण चहा आणि नाश्ता पण आलेला आहे तर तो पण घेणार आहे. तर हे असं मस्त असं डोहाळ जेवणाचा प्रोग्राम झाला. तर खूप दिवसानंतर माहेरची फॅमिली पण भेटली, सगळी माणसं भेटली, म्हणजे थोडीशीच आलेली आहेत कारण की आणि त्यानंतर म्हणजे सगळे भेटल्यानंतर मग फोटो सेशन तर सगळ्या ह्याच्यामध्ये होतं. आणि आता इथे मेन जो पॉईंट असतो तो इथे म्हणजे सगळ्यांना उत्सुकता असते की आता म्हणजे दोन वाट्यांमध्ये एक लाडू सॉरी पेढा असतो आणि एकामध्ये बर्फी असते. तर म्हणजे काय उचलणार की असं गेस करतात की बर्फी उचलली म्हणजे काय काय जणांचा असा विचार आहे की बर्फी उचलली की मुलगी होणार, त्यानंतर पेढा उचलला तर मुलगा होणार, हे असं काही काही जणांचे आहे. पण जे असेल ते असेल, काहीच हरकत नाही. म्हणजे कारण की फर्स्ट टाइम असेल तर काहीही चालतं सगळ्यांना, तर तुम्हाला माहितीच आहे. काही काहींची इच्छा असतात की आम्हाला हेच पाहिजे हेच पाहिजे, तर इथे काही तसं डाऊट नव्हता. तर त्यामुळे म्हणजे कसं आता तिने उचलली, ती आता गीता काय उचलणार आहे तर ते तुम्ही बघालच पुढे.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ कोलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई, मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली, फळांनी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली, लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
गो काय बघतस इकडे बघ. या या असं करता. शिल्पा वरी.
इकडे बघा रामा, गीता इकडे बघा.
वाकडा दिसता का?
हम्म.
गो ती शिल्का खराब झाली बांधून मारून मारून. गो हळू.
एकाने मार मार.
एक दोन तीन.
मार. लता काय लता कशावरती झाले.
तर सगळा प्रोग्राम झाला, तर त्यानंतर आम्ही यायला निघालो घरी. तर मा- स्वाती पण सोबतच आहे, घरी नेरूळला येणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.